केलीचं फणा आम्ही काढला होता, वाऱ्याने मोडली होती. मग आम्ही ना असे हे फणे आता कापून ठेवतो आहे. त्यात एक डझन, दहा बारा, आठ आहेत, नऊ आहेत, डझनभर पण आहेत. असे फणे बाजूला कापून असं ठेवून देतो, म्हणजे पिकतील लवकर. असं पण पिकतील, पण ते केळ्यांवरती वजन पडतं ना, म्हणूनसाठी वेगळं वेगळं करून ठेवलं की आपल्या आरामात चांगले राहतील. केली तयार आहेत, पिकतील दोन दिवसात. दाखवा, हे बघा, असे कापून ठेवून देतात. एवढ्या केल्यांचा वजन म्हणजे एकाच फण्यावरती पडायला नको. आता हे वेगळे वेगळे ठेवले ना म्हणजे काय मगजमारी नाही. इथं इथं पिकायलाच आलेत ना हो, ही पिकतील आज रात्रीपर्यंत. याच्यामध्ये जास्त केली आहेत, ही जरा छोटी आहेत. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.